मिरज तालुक्यात बारा हजारपेक्षा जास्त गोरगरीब अन्न सुरक्षा कायद्यापासून वंचित. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आक्रमक, तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने, धान्याचा कोटा आणि उत्पन्न मर्यादा वाढवा, महेंद्र गाडे. अन्न सुरक्षा अधिनियम कायद्याअंतर्गत मिरज तालुक्यातील गोरगरीब रेशन कार्ड धारकांना अन्नधान्याचा कोटा वाढवून मिळावा, तसेच मिरज तालुक्यातील बारा हजार गोरगरिबांना अन्न सुरक्षा कायद्याचा लाभ मिळावा या मागणीसाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने मिरज तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने करून तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांना निवेदन दिलं. मिरज तालुक्यातील गोरगरीब रेशन कार्ड धारकांनी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आपल्या कार्यक्षेत्रातील पुरवठा शाखेकडे रेशनसाठी अर्ज केले होते, परंतु अद्याप त्यांना रेशन मिळालेलं नाही. याउलट आपल्या आदेशानुसार पुरवठा शाखेने त्यांच्या कार्यालयाबाहेर नागरिकांनी वारंवार अशा ठिकाणी रेशनची विचारणा करू नये अशी लेखी नोटीस लावून नागरिकांच्या मूलभूत अधिकाराचं हनन केल्याचं दिसून आलंय. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं पुरवठा शाखेचा जाहीर निषेध करून अनेक गोरगरीब नागरिकांना रेशनवरील अन्नधान्य मिळत नसल्याचा आरोप करण्यात आला. पंधरा दिवसाच्या आत अन्नधान्याचा कोटा न वाढवल्यास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्या कार्यालयावर गोरगरीब जनतेला घेऊन भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे SANGLI जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष बकश बेपारी, जिल्हा कायदेशीर सल्लागार मेजर कुमार कांबळे, जिल्हा महासचिव अरविंद कांबळे साळुंखे, सचिव आनंद माने यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम मिरजेतील सर्व नागरिकांना नूतन वर्षाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज तहसीलदार मॅडम यांना आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे. स्मरणपत्राचा आशय असा की दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष मिरज शहर यांच्या वतीनं अन्नधान्याचा कोटा वाढवून मिळण्याबाबत निवेदन दिलं होतं, परंतु त्याचा कोणताही पुढं प्रतिसाद तहसीलदार मॅडम दिला नसल्यामुळं व त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळं आज आम्ही पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालय भव्य निदर्शन केलेलं आहे. आणि महाराष्ट्र अधिनियम कायद्याअंतर्गत दोन हजार तेराच्या सर्व मिरजेतील जे गोरगरीब नागरिक आहेत त्यांना मोफत अन्नधान्याचा कोटा वाढवून द्या, अन्यथा आपल्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल. आज आम्ही हा इशारा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं भारत देश हा गरीब देश म्हणून गणला जातो, परंतु या देशामध्ये गरिबांना मोफत अन्नधान्य दिलं जात नाही. मूलभूत गरज अन्न, वस्त्र, निवारा ही मूलभूत गरज म्हणून भारत सरकार किंवा महाराष्ट्र राज्य सांगते, पण इथल्या गोरगरीब जनतेला साधं गहू, तांदूळ इत्यादी गोष्टी पण देऊ शकत नाही, तर हे शासन काय कामाचं? म्हणून भविष्यामध्ये येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर मिरज तालुक्यातील जे जे गरीब असतील त्यांचं शासनाला मी अशी विनंती करतो की वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या वर असेल त्यांना सुद्धा या अन्नधान्याचा लाभ व्हावा अशी मी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने शासनाला विनंती करत आहे.
महाराष्ट्र शासनानं किंवा तहसीलदार मॅडमनं वर करून पाठपुरावा जर व्यवस्थित केला नाही तर आमच्या पक्षाच्या वतीनं मिरजेतील जे जे लाभार्थी आहेत, ज्यांना अजून लाभ मिळाला नाही, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन भव्य मोर्चा या ठिकाणी काढण्यात येईल असा इशारा मी जिल्हाध्यक्ष नात्याने देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.